Hi friends, welcome back to Trendy Fashionista. आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते असे कपडे आपण दिवसभर घालतो आणि आता तर भरपूर स्त्रिया दिवसभर गाऊन घालणे पसंत करतात. आपले घरी घालण्याचे कपडे हे नीटनेटके आणि फ्रेश असतील तर आपणही दिवसभर फ्रेश आणि चांगले दिसतो. जर तुम्हीही दिवसभर गाऊन वापरत असाल तर सध्या फॅशनमध्ये असलेले फॅन्सी आणि नवीन गाऊनचे प्रकार मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा प्रकारचे fancy alpine frock style gown खूपच फॅशनमध्ये आहेत. अल्फाईन फॅब्रिकचे गाऊन हे दिसायलाही फॅन्सी, स्टायलिश वाटतात आणि आरामदायीही असतात. अल्फाईनमध्ये सध्या हा ट्रेंडी लॉंग डबल स्लीव्हचा पॅटर्न खूपच ट्रेंडिंग आहे. लॉंग स्लीव्ज पॅटर्नमध्ये हा गाऊन असून या गाऊनच्या फ्रंट नेकवरही कॉन्ट्रास्ट पॅचवर्क पाहायला मिळते. राऊंड नेक आणि डेकोरेटिव्ह बटनच्या लुकमधील हा पॅटर्नही खूपच सुंदर वाटतो. वेगवेगळ्या प्रिंट वर्कमध्ये आणि डिझाईनमध्ये हे गाऊन आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारचे गाऊन घातल्यानंतर ट्रेंडी आणि स्टायलिश लुक मिळतो आणि हे गाऊन घेरदार फ्रॉक स्टाईल असल्यामुळे या गाऊनमध्ये कुर्तीसारखा लुक मिळतो. अगदी घराबाहेरही एखादा दुपट्टा घेऊन तुम्ही या गाऊनमध्ये वावरू शकता. या गाऊनमध्ये तुम्हाला अनकम्फर्टेबल अजिबात वाटणार नाही. 700 ते 800च्या रेंजमध्ये असे गाऊन उपलब्ध आहेत. या गाऊनमध्ये सध्या असे पेस्टल कलरही खूपच डिमांडिंग आहेत. या आधी गाऊन हे लिमिटेड कलरमध्ये पाहायला मिळायचे, पण आता जवळजवळ सर्वच कलर अशा फॅन्सी गाऊनमध्ये पाहायला मिळतात. गाऊनमध्ये सध्या असे बांधणी प्रिंटेड गाऊन ही खूपच फॅशनमध्ये आहेत. ट्रेंडी स्लीव्ज आणि डिझायनर नेकमुळे हे गाऊन आणखीनच आकर्षक वाटतात. सध्या गाऊनमध्ये अशा प्रकारचे व्हीनेक पॅटर्नचे सॅटिनचे कफ्तान स्टाईलचे गाऊन ही खूपच फॅशनमध्ये आहेत. असे सॅटिनचे गाऊन रॉयल आणि रिच लुक देण्यास मदत करतात. जर तुम्हाला नेहमीपेक्षा वेगळ्या लुकचा फॅशनेबल गाऊन हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचे सॅटिनचे कप्तान गाऊन नक्कीच ट्राय करू शकता. यामध्येही खूपच सुंदर आणि आकर्षक प्रिंट्स पाहायला मिळतात. सध्या कॉटनचे गाऊन ही खूपच फॅशनमध्ये आहेत. कॉटनमध्ये सध्या असे मल्टी कलर फ्लॉवर प्रिंटचे गाऊन ही खूपच सुंदर दिसतात. या गाऊनवर नाजूक प्रिंट वर्क आणि लाईट कलरमध्ये हे गाऊन असल्याने फ्रेश आणि हाय क्लास वाटतात. जर तुम्हाला दिवसभर फ्रेश आणि मॉडर्न दिसायचं असेल तर तुम्ही असे लेटेस्ट कॉटनचे fancy gown नक्कीच ट्राय करू शकता. कॉटनमध्येही सध्या अनेक नवनवीन डिझाईन्स आणि फॅन्सी पॅटर्न अवेलेबल होत आहेत. जर तुम्ही दिवसभर गाऊन वापरत असाल तर नक्कीच चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करा, कारण आपण लो क्वालिटीचे गाऊन घेतले तर ते धुतल्यानंतर किंवा वापरानंतर लगेच डल होतात. त्यामुळे चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्येच इन्व्हेस्ट करा. Pure cotton, spun cotton, alpine cotton, rayon cotton अशा मिक्स फॅब्रिकचे कॉटनचे गाऊनही तुम्ही यूज करू शकता, कारण कॉटनचे गाऊन हे सर्वच ऋतूमध्ये वापरण्यासाठी बेस्ट असतात. जर तुम्हाला डेलीवेअर गाऊनमध्ये मॉडर्न स्टायलिश लुक हवा असेल तर तुम्ही अशा प्रकारचा नवीन पॅटर्नचा एखादा गाऊन नक्कीच खरेदी करा. दिवसभर घालण्यासाठी गाऊन घेताना ते फ्रेश कलर्समध्ये घ्या, कारण त्यामुळे तुम्हाला फ्रेश लुक मिळतो. शॉर्ट स्लीव्जमध्ये डबल स्लीव्जचा हा पॅटर्न देखील तुम्ही ट्राय करू शकता. खूप सुंदर दिसेल. हा नवीन आणि ट्रेंडिंग पॅटर्न आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.